नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी हे पराठे बनवून घेतलेले आहेत आणि त्याला आम्ही दशम्या देखील म्हणतो. तर हे पराठे बनवायचं कारण म्हणजे आज आम्हाला जायचं होतं शेतात वनभोजनासाठी, तर सगळ्यांसाठी या जास्त दशम्या बनवल्यात. आणि ही दशमी किंवा हे पराठे इतके मऊ असतात ना, तर तुम्ही प्रवासात देखील हे ह्या दशम्या किंवा पराठे नेऊ शकतात. तर 4-5 दिवस देखील हे खराब होत नाही. आणि ह्या बनवतानाच तेल लावून किंवा तूप लावून बनवले तर त्या आणखीन मऊ राहतात आणि जास्त दिवस टिकतात. आणि ह्या दशमीसोबत अजून असा ठेचा असला किंवा शेंगदाण्याची तिळीची चटणी असली तर खूपच अजून चविष्ट लागतात. तर मग अशा दशम्या बनवून मी आज शेतात घेऊन गेलेली होती. तर ह्या दशम्यांची सविस्तर रेसिपी मी आता पुढे दाखवते, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. तर आता सगळ्यात आधी आपल्याला दशमींचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी सर्व प्रकारचे पीठ हे घेणार आहे. तर सुरुवातीला मी 2 हे कप आहेत, त्या कपाने मी 2 कप हे गव्हाचं पीठ घेतलं. हे मिक्स पिठाचे पराठे बनवायचे असले किंवा दशम्या बनवायच्या असल्या तर गव्हाचं पीठ हे जास्त घ्यायचं. त्याच्यासाठी आपल्याला किती लोकांसाठी ह्या दशम्या पराठे बनवायचे आहेत त्या अंदाजाने आपण पीठ घ्यायचं. तर मी इथे आज 6-7 लोकांसाठी हे दशम्या बनवून घेतल्या. तर त्याच्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, 1 कप मी कळणा पीठ घेतलं आणि आता 1 कप मी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारी तुमच्याकडे तांदूळचं असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या पिठाचा वापर करू शकता. आता ह्या पिठांमध्ये आपल्याला 1 कप किंवा पाऊण कप असं बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे या दशम्यांना खूपच छान अशी चव येते. तर असे इथे चारही प्रकारचे पीठ हे घेतले गेलेले आहेत. आणि आता दशम्या बनवण्यासाठी मी इथे हे साहित्य जे काढलेलं आहे त्याच्यात मी 2 कांदे घेतलेले आहेत, 2 बटाटे घेतलेले आहेत, थोडंसं टमाटा असला तर टमाटा, जिरं, लसूण, अद्रक असं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. आणि हे सर्व साहित्य मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. ही पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्या पेस्टपासून आपण दशम्यांचं पीठ हे भिजायचं. तर आपण ह्या दशम्यांमध्ये मेथीचा वापर करू शकतो किंवा दुधी भोपळा किंवा कोबी, आपल्याला पाहिजे, मुलं ज्या भाज्या खात नाही त्याचा वापर करून आपण अशा दशम्या बनवू शकतो. पण मी आज कुठल्याच भाज्यांचा वगैरे वापर न करता फक्त पटकन मी बटाटा टमाट्याचीच पेस्ट वापरून ह्या दशम्या तयार करणार आहे. आणि अशा प्रकारे मी आता सर्व साहित्य आता ह्या मिक्सरच्या 2 नंबरच्या भांड्यामध्ये घेतलं आणि एकसारखी अशी ही पेस्ट तयार करून घेतली. आता हे जे आपण सगळे पीठ घेतलेले आहेत त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकायचं आणि जिरं लसूण तर आपण सगळं घेतलेलंच आहे आणि थोडीशी मिरचीचा देखील मी वापर केलेला होता, तरी देखील आता चटणी पावडर आपल्या तिखटाच्या प्रमाणानुसार घ्यायचं, थोडीशी हळद टाकायची म्हणजे दशम्यांना छान असा कलर येतो. आणि 1 चमचा मी घेतलेली आहे धना पावडर. आणि हे मसाल्यांमुळे ह्या दशम्यांना इतकी छान चव येते ना, तर वरून चटणी किंवा ठेचा जरी नसला, फक्त तेल तूप टाकून तुम्ही खाल्ली किंवा मुलांना डब्याला देताना टिफिनमध्ये तूप लावून लोणी लावून दह्यासोबत दिली तरी चालेल. आता मी हे सर्व पिठांमध्ये मसाले टाकल्यावर ते चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही पेस्ट टाकली. पेस्ट टाकून चांगलं एकजीव करून घ्यायचं आधी, नंतर मग लागेल तसं पाणी टाकून आपण हे पीठ भिजायचं. सुरुवातीलाच पाणी टाकलं तर पीठ हे पातळ होईल आणि लाटताना मग व्यवस्थित जमणार नाही. म्हणून आपण हे दशम्यांचं पीठ भिजताना कुठल्याही भाज्यांचा कशाचाही वापर करा, पण त्या पेस्टमध्ये आधी पीठ भिजा, नंतर मग पाणी लागेल तसं घ्यायचं. आता एकसारखं चांगलं हे मळून घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकलं आणि असं हाताने मिक्स करून मस्त आता गोळा तयार करून घेतला. सुरुवातीला एका हाताने चांगलं पीठ मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून आता दोघी हातांनी अशी मी चांगली ही पराठ्यांची कणिक मळून घेतली. ह्या दशम्या आपल्याला अशा लाटून करायच्या आहेत, म्हणून अगदी नेहमीच्या पोळ्यांचं पीठ भिजतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ भिजायचं. आता इथे मी एकसारखा असा हा दशम्यांचा गोळा तयार करून घेतला. आता छोटा छोटा गोळा घ्यायचा आणि दशम्या लाटून घ्यायच्या. आपण सुरुवातीला पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीने असा पीठ लावून थोडंसं आधी लाटून घ्यायचं, नंतर त्याच्यावर तेल लावायचं. ही दशमी आपल्याला थोडीशी जाड लाटायची असते, म्हणून छोटीशी पोळी केली का तिच्यावर असं तेल लावायचं आणि लगेच असं दोघी बाजूंनी असं दुमडून घ्यायचं आणि थोडंसं पीठ टाकायचं. असं पीठ टाकल्यामुळे काय होतं तर आपण लाटताना ते तेल आणि पीठ हे एकसारखं दशमीला अलगद लागतं आणि त्याच्यामुळे दशमी ही मऊ राहते आणि फुगते देखील चांगली. तर असं हलक्या हाताने ही दशमी लाटायची आणि थोडीशी जाडच ठेवायची. आता अशी ही दशमी लाटून झाली की लगेचच तव्यावर आपण पोळी शेकतो त्याच पद्धतीने शेकून घ्यायच्या. तर मला इथे जास्त प्रमाणात दशम्या लाटायच्या होत्या आणि ही दशमी लाटली लवकर जाते, पण शेकायला थोडासा वेळ लागतो. म्हणून काय करायचं, घाई असली किंवा आपल्याला जास्त प्रमाणात करायच्या असल्या तर दोघी बाजूला तवा ठेवायचा, एका बाजूला दशमी टाकायची, परत पटापट लाटून दुसऱ्या बाजूला परत तेल लावून शेकायची. तर अशा पद्धतीने मी दोघीकडे गॅस ठेवून पटापट ह्या दशम्या बनवून घेतल्या. तर दशमी टाकल्यावर सुरुवातीला पहिली बाजू जी असते ती पलटून घ्यायची, दोघी बाजूंनी शेकल्यानंतर मग तेल लावायचं असतं. म्हणजे हे सगळं मिक्स पिठाची ही दशमी असते आणि थोडीशी जाड असते, म्हणून दोघी बाजूंनी आधी शेकून घ्यायची चांगली, नंतर मग तेल किंवा तूप लावायचं. तर अशा पद्धतीने मी दोघीकडे तवा ठेवून पटापट ह्या दशम्या बनवून घेतल्या. ह्या दशम्या बनवायला अगदी सोप्या असतात आणि खायला तर सगळेजण आवडीने खातात. म्हणून आज शेतात जाण्यासाठी मी सगळ्यांसाठी ह्या अशा जास्त प्रमाणात दशम्या पटापट बनवून घेतल्या. आणि दशम्यांसोबत खाण्यासाठी जो मी ठेचा बनवून घेतलेला आहे ती सविस्तर रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.